मुलासाठी काही पण करायच्या हिरिरीनं उतरलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांची आता चांगलीच गोची झाल्याचं दिसतंय.
एकीकडे काँग्रेस हायकमांडनं त्यांच्या मुलाचा हट्ट पुरवणार नसल्याचं संकेत दिले, तर राष्ट्रवादी काँग्रेसनंही त्यांच्या ताब्यातली जागा विखेंसाठी सोडणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
त्यातच आता दुसरीकडे भाजपमध्येही त्यांच्या मुलासाठी फारसं सकारात्मक वातावरण दिसत नाहीये. इतकंच नाही तर नगरचे भाजपचे विद्यमान खासदार दिलीप गांधींच्या कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसमोर शक्ती प्रदर्शन करत आपण अजूनही दिलीप गांधींसोबत आहोत हे दाखवून दिलंय.
त्यामुळे काँग्रेस हायकमांडकडून थंड प्रतिसाद मिळतोय. भाजपकडून वेटिंगवर ठेवण्यानं राधाकृष्ण विखे पाटलांची चांगलीच यावेळी गोची झाल्याचं दिसतंय.
राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्षनेते आहेत महाराष्ट्राचे आणि त्यांच्या मुलाच्या उमेदवारीवरूनच महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते या ठिकाणी तापलंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.